Sangli महापालिकेच्या वीज बिल घोटाळ्याच्या एस आय टी चौकशीला ठेंगा, लोकायुक्तांचे तीन वेळा आदेश. SANGLI महापालिकेच्या वीज बिलातील पाच कोटी ब्याण्णव लाख रुपयांची घोटाळ्याची लोकायुक्तांनी गंभीर दखल घेत एकदा नव्हे तर तीन वेळा एस आय टी विशेष तपास पथक चौकशीचे आदेश दिले आहेत. मात्र या आदेशाला ठेंगा दाखवत पोलीस महासंचालक व पर्यायाने राज्याच्या गृह विभागाने दुर्लक्ष केले. त्यामुळे घोटाळ्यात अडकलेल्या महापालिका आणि महावितरणाचे कर्मचारी अधिकाऱ्यांना या उदासीनतेमुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. दोन वर्षापूर्वी महापालिकेच्या वीज बिलातील घोटाळा उघडकीस आलेला आहे. सुरुवातीला एक कोटी एकोणतीस लाख रुपयांचा घोटाळा समोर आला. त्यानंतर महापालिकेकडून वीज बिलांचे लेखापरीक्षण करण्यात आलं. यातून पाच कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा घोटाळा उघ-, उघडकीस आला. पाच वर्षातील या घोटाळ्याची व्याप्ती मोठी आहे. आता हा घोटाळा दहा कोटींच्या वर जाण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. महापालिकेने महावितरण कंपनीला वीजबिलापोटी दिलेल्या धनादेशावर खाजगी ग्राहकांची बिले भरण्यात आली. त्यानंतरही महापालिकेला थकबाकीची बिले आली, पण महापालिकेच्या लेखा विद्युत विभागाने शहानिशा न करता थ-, थकबाकीसह बिले अदा केली. हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर विद्युत लेखा विभागातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले होते. तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस यांनी अकरा कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या खातेनिहाय चौकशीचे आदेश दिले. महापालिकेने महावितरणाविरोधात पोलिसात तक्रार दिली आहे, पण त्यानंतरही महापालिकेचे सहा कोटी वसूल झाले नव्हते. शिवाय दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईला टाळाटाळ सुरू आहे. नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, सामाजिक कार्यकर्ते वि the Barve, जिल्हा संघर्ष समितीचे तानाजी रुईकर यांच्यासह काहींनी वीज बिल घोटाळ्याच्या चौकशीसाठी लोकायुक्तांकडे तक्रार केली होती. त्यावर अनेकदा सुनावणी होऊन लोकायुक्तांनी तीन सदस्यांची एस आय टी नियुक्त करण्याचे आदेश दिले. मात्र त्यांनी दिलेले आदेश अधिवेशनात गोर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या तारांकित प्रश्नावरील शासन आदेश यांना बेदखल करण्यात आले. त्यामुळे आठ दिवसात होणारी एस आय टी चौकशी आता आठ महिने झाले तरी ठप्प आहे. Bureau report, S B N Marathi.